Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
शस्त्र बाळगत नागरिकांमध्ये दहशत निर्माण करणाऱ्या सराईतासह त्याच्या समर्थकांना अटक करण्यात आली. अंबड पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकानं एक तासात संशयितांचा शोध घेत ही कारवाई केली आहे. सराईत वेदांत सोनवणे याच्याकडून गावठी पिस्तूल जप्त करण्यात आलंय. संशयितांना कायद्याच्या बालेकिल्ल्यात हजर करण्यात आलं असता नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला अशा घोषणा देत केलेल्या चुकीची माफी मागितली.
नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
राजरत्ननगर इथं मध्यरात्री हा प्रकार घडला होता. याबाबत अमोल खडके यांनी दिलेल्या तक्रारीनुसार संशयित वेदांतगिरी वेदांत सोनवणे, यश आहिरे, हेमंत निकुंभ, आदित्य तायडे, प्रशांत पाटील यांनी घराच्या बाहेर आरडाओरड करत रस्त्यावर लावलेल्या दुचाकींची कोयत्यानं तोडफोड केली. रस्त्यावर उभे राहत कोणी मध्ये आलं तर इथेच कापून टाकील अशी धमकी देत खडके यांच्यावर कोयत्यानं वार करत जीवे मारण्याचा प्रयत्न केला. तर इतर संशयितांनी कोयते, रॉड, बॅट घेऊन रस्त्यानं जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांना धमकी देत परिसरातील नागरिकांच्या घरांच्या दरवाजावर कोयते, रॉड मारत दहशत निर्माण केली. यावेळी शस्त्र पुरवणाऱ्याला देखील अटक करण्यात आली. दहशत निर्माण करणाऱ्या संशयितांना अटक करण्यात आली असून आचारसंहिता काळात शस्त्र बाळगणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात आली. गुन्हेगारी मोडीत काढण्याकरता गस्त वाढवण्यात आली असल्याचं वरिष्ठ निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांनी सांगितलंय. पोलिसांनी तात्काळ केलेल्या या कारवाईनं परिसरामध्ये समाधान व्यक्त केलं जात आहे. News bureau, Daksh Police News, Nashik.